शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्वात पहिलाच व्हायब्रेशन फ्री रोटावेटर. तर हा आहे बिरबल कंपनीचा रोटावेटर. याची विशेषता पाहू शकता. सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगायचं झालं, बिरबल कंपनीचे जे ओनर आहे, म्हणजे हा जो काही रोटावेटर तयार करणारे कंपनीचे MD आहे, त्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असं चॅलेंज दिलेलं आहे, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुमच्याकडे रोटर असेल तर ह्या सर्व रोटरांना एक चॅलेंज दिलेलं आहे त्यांनी की आमच्यासारखा रोटर हा कुठंच नाहीये. तर हा रोटर तुम्हाला घ्यायचा असल्यास आपल्याकडे डिस्ट्रीब्युटर आहे जवळ कडलग या ठिकाणी. मी संगमनेर तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर सर, या हातात पाण्याचा ग्लास काय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना हा रोटर घ्यायचा असल्यास कसा घेऊ शकताय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता हा पाण्याचा ग्लास विशेष म्हणजे हा 6 फुटी 42 पाती रोटर आहे, याचं 520 किलो वजन आहे. तर व्हायब्रेशन फ्री जसं आम्ही सांगतोय तसं आम्ही हा इथे गिअर बॉक्सवर ठेवून हा आम्ही तुम्हाला चालू दाखवणार आहेत. आणि हा शेतकरी मित्रांनी बघावा आणि समजा संपर्कासाठी माझा नंबर 9404346339 यावर संपर्क करून तुम्ही कोणतीही माहिती मला विचारू शकता किंवा परचेस जरी तुम्हाला करायचा घ्यायचा असेल तरी तुम्ही मला त्या नंबरवरती कॉल करू शकता. तर आता हा तुम्ही बघू शकता की पाण्याचा ग्लास आपण या पद्धतीने इथे ठेवलेला आहे. तर आमचे अमित भाऊ हे या ठिकाणी तुम्हाला 45 HP चा महिंद्रा जुन्यातला 1994 सालचा ट्रॅक्टर आहे, त्याच्यावर 6 फुटी 42 पाती रोटर चालवून दाखवतील.
लाईव्ह डेमो तुम्हाला बघायचा आहे, बघून घ्या. दादा चालू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर आता अजून सांगा मला, हा तो रोटर चालू होतोय, आता ट्रॅक्टर चालू करतात, तर या शेतकऱ्यांना याची काही स्पेअर पार्ट घ्यायचे असल्यास कशा काय पद्धतीने घेऊ शकतायत?
शेतकऱ्यांनी आम्हाला आधी आमच्या टोल फ्री नंबरवर कॉल केला असता त्यांना एक 24 तासात आम्ही जे काही स्पेअर लागणार आहे ते आम्ही घरपोच डिलिव्हरी देण्याचा आम्ही 100% आमचा महाराष्ट्रामध्ये पूर्ण प्रयत्न आहे.
अवेलेबल प्लॅनच आहे.
हो
आणि आतापर्यंत काही शेतकऱ्याला दिलेले देखील आहेत का?
हो, आपण जालना, परत परभणी या परत कोल्हापूर, सातारा या भागात देखील आपण हे रोटावेटर दिलेले आहे.
हा. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो आहे तुमच्या समोर. आता मला सर एक सांगा की हा हे जे काही चार आपण हे जे काही चार स्प्रिंगा दिसलेले आहे, तर हे काय नक्की भानगड आहे?
हे 4 शॉकअप यासाठी दिले आहेत आपण की याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं व्हायब्रेशन त्याच्यामध्ये यायला नकोय. या प्लेट मध्ये बऱ्याचदा लोक म्हणतात की प्लेट जी आहे ती वरती होते कडक रान असल्यामुळे आणि आदळून आदळून प्लेट जी आहे ती बेंड होते. तर यामध्ये त्यामुळे आपण 4 शॉकर दिलेला आहे की जे युटिलाइज करतात आणि प्लेन एक प्रकारे आपण म्हणतो लेवलिंग करतो प्लॉट
हा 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 त्याचं काम करतंय.
हो, त्याचा लेवल.
तर आता शेतकरी मित्रांनो पाहू शकताय, पाण्याचा ग्लास चेंज करतोय.
व्हायब्रेशन फ्री भारतातील सगळ्यात पहिला नंबर 1 हा रोटावेटर आहे. त्याचबरोबर अजून काय विशेषतः सांगता येईल मला तुम्हाला की याचं गिअर बॉक्सचं काय विशेषतः सांगता येईल?
याचा गिअर बॉक्सचा विषय असा आहे, आपले 13-23 चे वॅबलर यामध्ये आपण फिट केलेले आहे कंपनीने, की जे सर्वात ऍडव्हान्स आहे आता सध्याच्या मार्केटमध्ये.
ऑइलचं. हा हा हा
आणि आपण N3535 मध्ये आपण मटेरियल मध्ये आपण हे जे काही आहे गिअर ते त्यामध्ये कास्टिंग करतो.
हा
तुम्ही आता या पद्धतीने इकडे बघू पण शकता की टोटल लिव्हर खाली सोडलेली पण आहे यामध्ये.
हा. तर आता आपण हे तर पाहिलं, आता
आणि यामध्ये सर्व कंपन्या दोनच स्प्रिंग देतात, आम्ही दोन न देता 4 स्प्रिंगा दिलेल्या आहे की जेणेकरून मागे लेवलिंग वगैरे सर्व प्रकारे एकदम लोकांना, शेतकऱ्यांना म्हणजे आपण म्हणतो की एक टेबल प्लॉट पाहिजे, त्या पद्धतीने यामध्ये फायदा होतो.
म्हणजे आतापर्यंत आपण इतर कोणत्याही कंपन्यांच्या ज्या काही आपल्याला काही नाव घ्यायचं नाहीये, हा कोणत्याही कंपनीचे रोटावेटर पाहिले तर यांना फक्त दोनच, एक हा एक तोंडाला आणि एक त्या कडेला.
अगदी बरोबर, नाव घ्यायचं नाहीये. शॉकर असतात, शॉकर असतात. आणि विशेष म्हणजे हे 4 शॉकर देण्याचं अजून एक मेन कारण असं आहे की आपलं हे जे शीट आहे हे 5 mm मध्ये आणि साईडचं जे आहे आपलं 6 mm मध्ये आहे, की जे शेतकरी बांधवांचे हिंजेस वगैरे जे खराब होतात ते यामध्ये होणार नाहीये. मेन बऱ्याचदा दगड लागला की पत्रा बेंड होऊन जातो, आपला पत्रा बेंड होणार नाहीये.
बरोबर.
तुम्ही कसाही चालवा.
म्हणजे याचा गेज किती बोलले?
6 mm, 5 mm आणि साईडची जी पट्टी जी आहे आपली ती 6 mm ची आहे.
6 mm गेज आहे. हा, हे जे काय क्लॅम्पिंग केलेले हे अगदी जबरदस्त वाटले आम्हाला.
हो हो हो, अगदी बरोबर आहे सर.
आता हे जे काय ऑइल बॉक्स आहे याबद्दल थोडस विशेषतः सांगा.
ऑइल बॉक्स आहे. आता आपले दोन्ही जे सेंटर गिअर बॉक्सचा ऑइल आणि साईड गिअर बॉक्सचं जे काही ऑइल आहे ते आपलं HPचं 140 नंबरचं ग्रेडचं आपण गिअर ऑइल यूज करतो त्यामध्ये, की जे ट्रॅक्टर म्हणा किंवा ट्रक म्हणा, जे आता जे BS6 चे वगैरे त्यातलं जे ऍडव्हान्स ऑइल जे आहे ते आपण याच्यामध्ये यूज करतोय. आणि टोटल आपलं इमर्सिबल ऑइल मध्ये आपण चालवतोय यामध्ये.
आणि आता विशेष म्हणजे इतर जे रोटावेटर आहे त्यांना आपण हे काही गोष्ट पाहिली नाही, तर ही एकदा शेतकऱ्याला समजावून सांगा.
अगदी बरोबर आहे. हा एक मेन सपोर्ट आहे की बऱ्याचदा काय होतं, प्लेट वगैरे असतात आणि रोटर जो असतो समजा एखाद्या खडकाळ ठिकाणी लागतो तर बऱ्याचदा ही प्लेट बेंड होऊन जाण्याच्या किंवा पट्ट्या बेंड होण्याच्या चान्सेस बऱ्यापैकी असतात.
अगदी बरोबर.
तर त्यामुळे मी हा एक हेवी सपोर्ट शेतकऱ्यांना दिलेला आहे की याचा कोणताही मेंटेनन्स शेतकऱ्यांपर्यंत आला नाही पाहिजे.
आता ह्या पाईप हा आतापर्यंत
हा कलर देखील आपण जो दिलेला आहे हा पावडर कोटिंगचा कलर आहे. मेन शेतकरी बऱ्याचदा म्हणतात की आता 5 वर्ष पुराणा झाला पण त्याच्यावर नावं दिसत नाही, कलर दिसत नाही, असा कोणताही प्रकार या रोटरमध्ये होणार नाहीये.
हो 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 बरोबर बरोबर. मग हा
तुम्ही बघू शकता आता हा इथे यामध्ये समजा दगडाला तो घासलेला आहे या ठिकाणी,
तरी देखील कलर गेलेला नाहीये शेतकरी मित्रांनो.
हो, तो फक्त कलर जसा आहे तसा आहे, तो गंज पकडत नाही वगैरे, त्याच्यामुळे एक लाईफ त्याचा प्रोडक्टचं वाढून जातं त्यामध्ये.
आता मला सांगा, सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही जो वारंवार वारंवार जे बिरबलचा रोटावेटर, बिरबलचा रोटावेटर व्हायब्रेशन फ्री आहे, व्हायब्रेशन फ्री आहे, नक्की काय?
अगदी बरोबर. व्हायब्रेट
इतर रोटावेटर आणि याची तुलना मला करून सांगा आज.
इतर कंपनीचे जे काही रोटावेटर आहे ते साधारणतः 6 फुटी रोटर जो आहे तो 450 किलो पर्यंत येतो. काही कंपन्यांचा 480 किलो पर्यंत देखील येतो. आपला 520 किलो वजन आहे 6 फुटा इथलं. आणि याचा विशेष म्हणजे असा आहे की आपला जो खालचा ब्लेडचा शाफ्ट जो आहे इथला मधला, आपले जे ब्लेडचा शाफ्ट आहे खालचा, तो सिमलेस जो पाईप येतो आपला त्यामध्ये बनलेला आहे, तो आपण इम्पोर्ट करतो बाहेरनं.
हा हा हा
तर त्याच्यामुळे तो व्हायब्रेशन क्रिएट करत नाही, त्याला बॅलन्स केलं जातं एक प्रकारे. त्यामुळे तो व्हायब्रेशन कोणत्याही प्रकारचा ट्रॅक्टरलाही देत नाही आणि रोटरलाही देत नाही. आणि तो जे पाईप आहे तो आपला 10 mm मध्ये आहे, सिमलेस पाईप खालचा शाफ्टचा. तर त्यामध्ये सगळ्यात बेनिफिट म्हणजे असं की 1 फुटात तो आपला 7 किलो वजन कॅरी करतो आणि बाकीच्या कंपन्या ज्या आहेत ते जवळजवळ 1 फुटात 4 किलो वजन कॅरी करतात. हा सर्व मेन फॅक्ट आहे यामध्ये की आपला व्हायब्रेशन येत नाही.
बरं, आता परत एकदा आपण ग्लास आहे तर याची जागा बदली करतोय, जो काय व्हायब्रेशन फ्री आपल्याला म्हटले तर पुन्हा एकदा शेतकऱ्याला दाखवूया. आपण चालू चालू मध्येच शेतकऱ्यांना हे दाखवूया.
नक्कीच.
तर दादा चला. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकताय व्हायब्रेशन फ्री पहिला रोटावेटर, थोडस ग्लास. त्यामुळं तुम्हाला ही जर आपली माहिती आवडली, भारतातील सगळ्यात पहिला व्हायब्रेशन फ्री रोटावेटर, तर नक्कीच मला सबस्क्राईब करायचंय आणि शेतकऱ्यांना नंबर द्या जर शेतकऱ्याला हा रोटावेटर घ्यायचा आहे.
तर शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्यांना कोणाला हा रोटर घ्यायचा असेल तर माझा नंबर कृपया तुम्ही नोट करून घेऊ शकता, 9404346339, शुभम वाकचौरे पाटील असा या नावाने हा आहे.
परत एकदा नंबर सांगा सर.
9404346339.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे ओपन चॅलेंज आहे.
संपर्क साधा.
जर तुम्हाला इतर कंपन्यांचे रोटावेटर आणि बिरबलचा रोटावेटर यामध्ये फरक बघायचा असेल लाईव्ह बघू शकता. हा घ्यायचा असल्यास दादांनी दिलेला नंबर यावर फोन करू शकता. ही माहिती आवडली निश्चित स्वरूपात जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.